श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा आजचा आपला भाग आहे भाग 128. संत गंडांतरा टाळीती अगांतुक असल्यास ते. जय गजानन. आपण गजानन महाराजांचे भक्त. सहसा आपण घरातून कामासाठी बाहेर पडतो तेव्हा महाराजांचं स्मरण करूनच घराबाहेर पडतो. त्यातही प्रवासासाठी निघायचे झाले तर महाराजांचं स्मरण होणारच. प्रवासाला निघताना घरात ज्येष्ठ व्यक्ती असतील तर ते म्हणणार, सांभाळून जा रे, महाराजांना नमस्कार कर, महाराज काळजी घेतीलच. या उलट घरातील ज्येष्ठच बाहेर प्रवासाला निघाले तर म्हणतील, जाऊन येतो, मुलांनो सांभाळून राहा, गजानन महाराज आहेतच पाठीशी. वरील दोन्ही प्रकारचा उल्लेख मी यासाठी केला की योगायोगाने अशा दोन्हीही बाबतीत गजानन महाराजांनी माझी पाठराखण केल्याचा अनुभव मी घेतला. एकदा मी घरी असताना आणि एकदा मी प्रवासात असताना. परभणी जिल्ह्यातील जिंतूर गावाचा मी कृष्णा बजरंगलाल साबू. शेगावच्या इंजिनिअरिंग कॉलेजातून मी इंजिनियर झालो आणि मागील 10 वर्षांपासून पुणे येथे कामानिमित्त स्थायिक झालो. आमच्या घरी आई, आजी, बाबा, काका, काकू, मावशी, मामा सर्व कुटुंबच गजानन महाराजांचे आम्ही भक्त आहोत असं म्हणण्यात आपल्या जीवनाचं सार्थक झाल्याचं समाधान प्राप्त करतात. अशा वातावरणात मी लहानाचा मोठा झालो. त्या भक्तीचाच परिणाम की काय, शेगावला अभियांत्रिकी महाविद्यालयात मला प्रवेश मिळाला आणि सर्व गजाननमय होऊन गेलं. 2009चा तो उन्हाळा मला आठवतो. आमच्या जिंतूरमध्ये नुकतंच गजानन महाराजांचं भव्य मंदिर बांधून पूर्ण झालं होतं. त्यामुळे गावात महाराजांच्या भक्तीचं वातावरण ओसंडून वाहत होतं. दुसरीकडे तेव्हा IPL नवीन होतं. त्याचा उत्साह तरुणांमध्ये संचारला होता. एक दिवस आई बाबा महाराजांच्या आशीर्वादाने शेगावला दर्शनासाठी गेलेत. त्या रात्री मी कुठलीशी IPLची मॅच पाहत होतो. घरातील बाकी लोक झोपी गेले होते. आजी जागी होती. ती मलाही निजण्याचा आग्रह करीत होती. पण त्या दिवशी का कोण जाणे मला आतून वाटायला लागलं की मॅच पूर्ण झाली की मगच TV बंद करावा. त्याप्रमाणे मॅच संपली, मी TV बंद केला. झोपण्यापूर्वी बाथरूमला जायचं म्हणून मी तिकडे गेलो. तो आमच्या किचनच्या खिडकीतून मला आत खूप प्रकाश जाणवला म्हणून मी दार उघडून पाहिलं तर आत मोठा जाळ झालेला होता.
सिलेंडर लीक होऊन तो गॅस आणि जवळ सुरू असलेला नंदादीप यामुळे तो जाळ झाला होता. नशिबाने आग नुकतीच लागली होती. मी मोठ्याने आवाज देऊन सगळ्यांना हाक मारली. माझा लहान भाऊ नरेश, त्याने एक पाण्याची बादली झपकन तिकडे भिरकावली आणि आग विझली. पण गॅस लीक होत असल्याने आवाज अजूनही येत होता. मग आम्ही सर्वांनी मिळून प्रयत्नपूर्वक तो गॅस बंद केला. महाराजांच्या कृपेने एक मोठी दुर्घटना टळली होती. बाजूला किचनला आवश्यक कपाटादी फर्निचर होते. तिथे महाराजांचा एक फोटो होता. किंबहुना एक स्टिकर लावलं होतं. आश्चर्य म्हणजे त्या खालचा भाग जळला, भिंत थोडी काळी झाली, पण त्या स्टिकरला काहीच झालं नाही. जसंच्या तसं. त्याच संध्याकाळी तिकडे शेगावला आईबाबांनी सगळ्यांसाठी महाराजांना हात जोडले होते. आम्ही इकडे महाराजांच्या त्या फोटोसमोर नतमस्तक झालो. एक मोठं संकट दूर गेलं म्हणून सर्वांनी महाराजांचे आभार मानले. आम्ही सर्वांनी तेवढ्या रात्री मोठ्याने जयघोष केला, बोलो गजानन महाराज की जय. तो जयघोष माझ्या कानात घुमतच होता आणि पूर्वी मला महाराजांनी एकदा एक प्रवासात कसं वाचवलं होतं तो प्रसंग आठवू लागला. 2008च्या जून महिन्यातील गोष्ट. शेगावला इंजिनिअरिंगची 2 वर्षे पूर्ण होऊन मी तिसरे वर्षाची ॲडमिशन आणि हॉस्टेल अलॉटमेंटसाठी गेलो होतो. प्रवेश प्रक्रिया पूर्ण करून 8-10 दिवसांची सुट्टी मनवून कॉलेजला परतावं अशी मनात योजना होती. त्याप्रमाणे मी प्रथम औरंगाबादला जाऊन पुढे जिंतूरला जाणार होतो. पण खामगाव ST स्टँडवरून घरी काकांशी फोनवर बोलणं झालं तेव्हा ते म्हणाले, आता पाऊस झाला आहे तेव्हा आपल्या बी बियाणांच्या दुकानात तुझ्या मदतीची गरज आहे, तर तू जिंतूरला लगेच निघून ये. ते ऐकून मी प्रथम अकोला जिंतूर बससाठी अकोला स्टेशन गाठलं. पण 2:30ची ती बस निघून गेली होती. आता मला हिंगोलीहून जिंतूर बस पकडणं भाग होतं, म्हणून मी अकोल्याहून तशी बस पकडण्याचं ठरविलं. मला बसमध्ये नेहमी ड्रायव्हरच्या मागे तिसरी चौथी रांग आवडते. त्याप्रमाणे मी एक सीट पकडली. पुढे वाशिमला बस बरीच रिकामी झाली. माझं मनातल्या मनात महाराजांचं स्मरण सुरू होतंच. मला अचानक आतून प्रेरणा झाली की सीट बदलून मागे जाऊन बस. त्याप्रमाणे मी कंडक्टरच्या मागील सीटवर जाऊन बसलो. गाडीनं वाशिम सोडलं. गाडी कन्हेरगावच्या दिशेने धावू लागली.
समोरून एक ट्रक भर धाव येत होता. त्या ट्रक ड्रायव्हरचा ट्रकवरील ताबा अचानक सुटला. ती ट्रक आमच्या बसच्या उजव्या बाजूने, म्हणजेच बस ड्रायव्हरच्या बाजूने बस कापत अक्षरशः बसमध्ये घुसली. मोठा आवाज, घर्षण, किंचाळ्या याने सगळ्यांचा थरकाप उडाला. समोरून खिडकीची एक काच तुटून टवका उडाला. तो माझ्या चेहऱ्याला डोळ्याखाली लागला. महाराजांच्या कृपेने डोळा अगदी थोडक्यात बचावला. मी समोरील दृश्य पाहून हादरून गेलो. 10 मिनिटांपूर्वी ज्या खिडकीजवळ मी होतो ती कापून ट्रकचा भाग बसमध्ये होता. आता बस थांबली होती. अनेक लोकांना गंभीर दुखापती झाल्या होत्या. मी विषण्णपणे त्या खिडकीकडे पाहत होतो. गजानन विजयमधील संत संकटाते वारिती किंवा गंडांतर टाळीती अगांतुक असल्यास ते, याचा प्रत्यय मला आला होता. आता नवीन बसची प्रतीक्षा करणं क्रमप्राप्त होतं. प्राणावरचं संकट जाऊन अगदी लहान जखमेवर निभवलं होतं. डोळ्यात पाणी आलं आणि ओठांवर स्वाभाविकपणेच गजानन महाराजांचं नाव आलं. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. आता आपण ऐकलात हा अनुभव आहे श्री कृष्णा बजरंगलाल साबू, जिंतूर, पुणे ह्यांचा.
जयंत वेलणकर ह्यांनी शब्दांकित केलेले, पौर्णिमा देशपांडे हिच्या आवाजात आणि नचिकेत क्षिरे प्रस्तुत श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा हा भाग. हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तेही आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका. डॉक्टर जयंत वेलणकर आणि मी पॉडकास्टरचे डिटेल्स खाली शो नोट्समध्ये दिले आहेत. दर गुरुवारी नवीन अनुभव ऐकण्यासाठी मी Podcaster चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. तुम्हाला जर घरी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची उपासना करायची असेल तर त्यासाठी डॉक्टर जयंत वेलणकर यांनी रेकॉर्ड केलेल्या साधनेचा आपण लाभ घेऊ शकता. त्याची लिंक खाली दिलेली आहे. मी पॉडकास्टरचे इतरही पॉडकास्ट नक्की ऐका. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.